नमस्कार मंडळी, आज आम्ही हुलग्याचं कढण बनवणार आहोत. त्यासाठी भगुल्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि हे हुलग्याची भाजी इकडे शिजून घेतलेली आहे पातेल्यात टाकून. आणि हा लसूण लसणाच्या पाकळ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि कढीपत्ता थोड्या प्रमाणात घेतला आहे. या आमच्या सासूबाई आहेत, ते एकदम छान असे हुलग्याचे कढण बनवतात. आता त्यांनी पातेल्यामध्ये लसूण टाकलेला आहे. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आज आम्ही हुलग्याचे कढण बनवणार आहोत. त्यासाठी पातेल्यामध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकला आणि लसूण टाकला आणि हे इकडं हुलगे शिजून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने मोड आलेले हुलगे आहेत, त्यांना आम्ही शिजून घेतलेलं आहे. आमच्या सासूबाईंची स्पेशल रेसिपी आहे. त्या खूप छान पद्धतीने हुलग्याची, बटाट्याची थापी वडे या भाज्या बनवतात. एक नंबर लागतात त्या भाज्या. त्याच्यासाठी त्यांनी हे लाल तिखट मिरची पावडर काढून घेतलेले आहे, घरगुती बनवलेले, त्यांनीच बनवलेले आहे. त्याच्यामध्ये त्यांनी लसूण पण वापरलेला आहे लाल मिरचीमध्ये. एकदम साध्या सोप्या पद्धतीने त्या भाजी बनवतात, पण एकदम टेस्टी अशी भाजी लागते. तुम्हाला पण आमच्या सासूबाईंच्या हातची भाजी खूप आवडेल. अहो, हुलग्याला कसे मोड आलेले आहेत ते पण बघू शकता तुम्ही, असे मोड आलेले आहेत. संध्याकाळचे हुलगे आम्ही भिजत टाकले, त्याच्यानंतर एका चाळणीमध्ये ते हुलगे काढून ठेवले आणि त्याच्यावर चाळणीवर झाकण टाकलं. त्याच्यानंतर हुलग्यांना खूप असे मोड आले आणि आज आम्ही ते हुलगे शिजवून घेतले आणि आता आम्ही त्याची भाजी बनवत आहोत. पहिले लोक त्यांना हुलग्याच्या भाजीला कढण असे म्हणायचे. बघा किती मस्त अशी भाजी दिसत आहे हुलग्याची. या भाजीमध्ये आम्ही थोडी कोथिंबीर टाकणार आहोत आणि शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. आपल्याला जेवढा कूट शेंगदाण्याचा घ्यायचा आहे तेवढ्या प्रमाणात कूट घ्यायचा आणि नंतर हुलग्याच्या भाजीमध्ये टाकायचा आणि तो कूट टाकल्यानंतर भाजी हलवून घ्यायची. हलवा अशी हलवायची आणि त्याच्यानंतर भाजीला एक उकळी घ्यायची. एक उकळी घेतल्यानंतर एकदम टेस्टी अशी हुलग्याची भाजी लागते. तुम्हाला ही आमच्या सासूबाईंच्या हातची हुलग्याची भाजी कशी वाटत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर मी जे व्हिडिओ टाकते ते तुम्हाला अवश्य.